आमच्या आई बहिणी संग लग्न लावायचे म्हणणार तुम्ही त्या मायला. हा,
म्हणजे जे
आम्ही म्हणलो का तुमच्या आई बहिणीला काही? आणि मग लावा लाव्या करायच्या अकबराच्या आणि त्या महाराणा प्रतापांच्या मध्ये ठोकले मग आणि काय देईन. अकबराने हाणले आणि महाराणा प्रतापांनी हाणले, मग पळेल इकडे महाराष्ट्रात. आम्ही तुम्हाला म्हणावं का आम्हाला निजामाची अवलाद म्हणायचं तुम्ही जाहीरपणानं, ती बी गुलामीचं गॅजेट म्हणायचं. हे दोन घाणेरडे शब्द आमच्याबद्दल वापरायचे. आम्ही तुम्हाला म्हणलो का मुघल सल्तनत आहे तुमची? आपण यांच्या जातीवर कधी बोलतो का? जे चुकन त्याच्यावर बोलतो, तरी हे जातीकडे नेते. आणि आता अंगलोट आलं बोललेलं की मग म्हणायचं आता नाही नाही आम्ही ते दुसऱ्या जिल्ह्यातले माकडं आणून तुमच्या मराठ्याच्या विरोधात बोलित होतो, त्यांच्या विरोधात बोलतो, आता नाही आणणार त्यांना, आता आम्ही बळ नाही देणार त्यांना. म्हणजे एकच उदाहरण द्यायचं ठरलं ते दुसऱ्या जिल्ह्यातलं माकड इथं परळीत आणते. तेच उदाहरण उदाहरण म्हणून देतो, ते अजित पवारला शा देतं आणि त्याला आलिंगन ते परळीच्या लाभार्थी टोळीचा नेता देतो भेट. हे डाव कळत नाहीत का अजित पवारला बी किंवा मराठ्याला बी? पुन्हा एक जणांनी मराठ्यावर वार करायला लावायचे, बिडात न्यायचं त्याला किंवा त्या कळमनुरीला न्यायचं, नाही तर पाथडीला न्यायचं, हे मिरवायचं त्या टोळीनं. आणि मग त्यांनी निजामाच्या अवलादी अमकं तमकं म्हणायचं मराठ्याला आणि परत म्हणायचं नाही नाही कुठं थांबलं पाहिजे. कसं का थांबत? तुम्हाला म्हणून द्या ना एकदा आम्हाला, मग थांबू ना. तुम्ही म्हणले ना आम्हाला, मग आम्हाला एकदा म्हणू द्या ना आता तुमच्याविषयी बी. आम्ही तुम्हाला म्हणलो का का बाबा तुम्ही आम्हाला डायरेक्ट निजामाच्या अवलादी दुसऱ्याच्या तोंडातून म्हणून घेता. तुम्ही स्वतः एवढे मोठे लीडर असून सुद्धा तुम्ही म्हणता गुलामीचं गॅजेट, म्हणजे आम्हाला गुलाम समजता तुम्ही. आणि तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? आम्ही तरी चरा चराच कापलंय, निजामाला हाकून दिलं इथून. इंग्रज सुद्धा गोट्याने आणलेत आम्ही. एवढं परकीय आक्रमण आलं होतं मोगलांचं आणि त्याचं, ते सुद्धा काय तडाधड छाटलंय माझ्या छत्रपतींनी. तुम्ही आम्हाला गुलामीचं गॅजेट म्हणता आणि तुमचं कोणचं आहे मग? इंग्रजाचे जनगणनेनं दिलं तुम्हाला मंडल कमिशननं 14% आरक्षण, ते का स्वातंत्र्याच्या पूर्वीच आहे का मग? हा, असं म्हणल्यावर जमन का मग?
म्हणजे त्याच्यावर पण चर्चा व्हायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
कसं काय नाही व्हायला पाहिजे? जर आमचं जुनं आहे निजामाचं गुलामीचं गॅजेट, तुमचं गुलामीचंच आहे मग. इंग्रज तुमचा आत्याचा पोरग होता काय इंग्रज, म्हणून तो तुमचा आहे? तेव्हा तरी कुठं स्वातंत्र्य होतं मग? हे असली आणि ही लाभार्थी टोळी, हिच्यामुळं त्यांच्या जातीतला सुद्धा डाग लागायला लागला.
म्हणजे जर ह्यांनी बोलणं बंद केलं तर कदाचित आपल्याकडनं होऊ शकतं.
आणि आधी कधी बोललो आम्ही? एकदा दाखवा तर म्हणता ना ते ऐकतो. बोलल्यावर मी दाखवा, तुम्ही बोलल्यावर मी कसं कसं येता येईल? जातवान मराठा आहे, तसलं खाली मान घालून जगणार रक्त आहे काय? असं लावला दे, जे होईन ते होईन. म्हणजे तुम्ही सुरुवात करणार, आमच्या आई बहिणी संग लग्न लावायचे म्हणणार तुम्ही त्या मायला. हा,
म्हणजे जे
आम्ही म्हणलो का तुमच्या आई बहिणीला काही? तुमची लेख ती आमची लेख मानली आम्ही. तुम्ही काही पण बोलणार.
तिथं असंच केलं ना तुम्ही, तिथं असंच केलं तुम्ही. शेण गोळा करायला होते तिकडं जंगलात, लेंड्या गोळा करायला.
तिथं म्हणजे कुठं राजस्थानमध्ये?
हा, तिकडं राजस्थानला त्या त्या अकबर भाईच तिथं, त्या अकबर बादशाकडे हे उंट धुवायला, शेळ्या धुवायला, लेंड्या गोळा करायला, लीद गोळा करायला होते. हळूहळू हळूहळू जायचे महाराणा वीर महाराणा प्रतापांच्या किल्ल्याजवळ, कुंकड भयार आहे का किल्ल्यात घुसायला काही सांगायला, आणि मग ते बघून यायचे शेण गोळा करता करता आणि त्या अकबराला सांगायचे. म्हणजे महाराणा प्रतापाशी सुद्धा धोका. आणि मग लावा लाव्या करायच्या अकबराच्या आणि त्या महाराणा प्रतापांच्या मध्ये ठोकले मग आणि काय देईन. अकबराने आणले आणि महाराणा प्रतापांनी आणले, मग पळेल इकडे महाराष्ट्रात. असं म्हणलो का मग आम्ही तुम्हाला? असं म्हणावं का आम्ही? आम्ही तुम्हाला म्हणावं का आम्हाला निजामाची अवलाद म्हणायचं तुम्ही जाहीरपणानं, ती बी गुलामीचं गॅजेट म्हणायचं, हे दोन घाणेरडे शब्द आमच्याबद्दल वापरायचे. आम्ही तुम्हाला म्हणलो का मुघल सल्तनत आहे तुमची म्हणलो का? म्हणावं का इथून पुढं? आम्ही म्हणणार नाहीत, आमच्यावर ते संस्कार नाहीत, पण म्हणावं का मग इथून पुढं आता?